तर चला मंडळी, तर चला आज मी तुम्हाला शिमल्याची रेसिपी दाखवणार आहे. तर भरपूर दिवस झाले सगळे बोलत होते की शिमल्याची रेसिपी दाखवा, तर त्याच्यामुळे मी शिमला मागवलेला आहे. तर आईने अर्धा शिमला आणलेला आहे आणि भाऊने अर्धा शिमला आणलेला आहे. तर हे जे मी दाखवते छोटे छोटे शिमला, हे आईने आणलेले आहेत, कारण की आम्ही छोटे शिमला जे आणतो ना तर ते मस्तपैकी आम्ही भरून बनवतो आणि आमच्या इथे भरून शिमला आम्ही खातो. आणि त्याच्याबरोबर मोठे शिमला जे आणलेले आहेत ना तर ते मी भाजी बनवण्यासाठी मागवलेले आहे कट करून, कारण की त्याची कट करून भाजी खूप छान लागते. तर त्याच्यात मी मस्तपैकी पहिले कट करून ठेवलेला आहे आणि कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं म्हणजे जेवढं भाजीला लागेल तेवढं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर मी सगळ्याच भाजीत थोडं थोडं हिंग टाकते आणि त्याच्याबरोबर त्याच्यात राई जिरा टाकलेला आहे. मस्तपैकी त्याला तडकू दे, म्हणजे मस्तपैकी त्याला म्हणजे फ्राय झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यात अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आणि एक मी मोठा कांदा कट केलेला भाजीसाठी, म्हणजे जेवढा लागेल तेवढा कांदा कट करून ठेवलेला, एकदम बारीक बारीक कांदा कट केलेला, ते त्याच्यात मस्तपैकी टाकून फ्राय करून घेतलेला आहे. आणि कांदा थोडासा असा पिंक पिंक झालेला तवा मी त्याच्यात आहे ना एक मोठा टमॅटो टाकलेला आहे आणि त्याला पण मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आणि इकडे मी भाजी बनवत होती शिमलाची आणि वहिनी पण इकडे स्वयंपाक करत होती, कारण की बाबांना जेवायला द्यायचं होतं, मग त्याच्यामुळे वहिनी पण ज्वारीची भाकरी करत होती आणि मी पण इकडे शिमलाची भाजी पटकन बनवत होती, कारण की माझ्या बाबांना सकाळी जेवण लागतं, तर त्याच्यामुळे. आणि मी शिमलाच्या भाजीत हळद, मीठ आणि जेवढं म्हणजे तिखट लागेल तेवढी तिखट टाकलेला आहे आणि त्याच्यात थोडासा मसाला टाकलेला आहे, म्हणजे टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. तर मस्तपैकी शिमला टाकलेला आहे आणि त्याला मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आणि मी अशी शिमला बनवल्यावर त्याच्यात म्हणजे मी पाणी वगैरे कधी नाही टाकत, कधी टाकते पण, पण आज मी सुकंच बनवलेलं आहे, एकदम तेलावरतीच बनवलेलं. त्याला मस्तपैकी असं झाकण देऊन शिजवलेलं, कारण की गॅस थोडंसं कमी केलेलं आणि त्याच्यावरती असं झाकून शिजवलेलं. आणि इकडे मी वरण पण ठेवलेलं आणि वहिनी ज्वारीची भाकरी करत होती. तर तुम्हाला ज्वारीची भाकरी पण मी दाखवते. माझी वहिनी इकडे ज्वारीची भाकरी करत होती आणि इकडे मध्ये वरण ठेवलेलं आणि बाजूला भाजीचं आमचं चालू होतं आणि <laughs> वरण पण शिट्या देत होतं. आणि मी वरणाची पण रेसिपी घेतलेली आहे, ते मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आता सध्या मी तुम्हाला भाजीची दाखवत आहे, कारण की वरणाची पण रेसिपी दाखवायची होती आणि त्याच्यामुळे मी वरणाची पण घेतलेली आहे की मी वरण कसं बनवते. आणि इकडे भाजी मस्तपैकी अशी वाफेवरती शिजते ना, ती भाजी खूप छान लागते आणि त्याच्यात पाणी मी बिलकुलही नाही टाकलेलं आहे, मस्तपैकी अशी तेलावरती बनवलेली आहे. आणि ह्याच्यात मी खोबऱ्याचं कूट टाकलेलं आहे.
तर ह्याच्यात खोबऱ्याचं कूट पण टाकू शकतो आपण आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्या भाजून पण कूट टाकू शकतो, ते पण खूप छान लागतं. पण आम्ही हर वेळेस वेगळं वेगळं बनवतो, कधी शेंगदाण्याचं कूट टाकतो, कधी खोबऱ्याचं कूट पण टाकतो, त्याने पण खूप छान लागते भाजी. तर आई आज बोललेली की खोबऱ्याचं कूट टाक. रात्रीच आईने खोबरा मस्तपैकी भाजून मिक्सरमध्ये काढून ठेवलेलं, तर मस्तपैकी मी बनवलं. आणि इकडे माझी वहिनी ज्वारीची भाकरी बनवत होती, तर ते मस्तपैकी असे फुगत होते आणि तिची ज्वारीची भाकरी एकदम मस्तपैकी फुगतात सगळ्याच भाकऱ्या. आणि त्याच्याबरोबर इकडे मी भाजीला मस्तपैकी म्हणजे मी त्याच्यावरती असं ढाकून शिजवत होते, तर खूप छानपैकी भाजी रेडी होती आणि माझ्या आईला मी वाढून दिलं.